शुभ सकाळ मंडळी. आज आम्ही चाललो आहोत अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला. इथे पप्पा आणि प्रिया आहेत आणि त्यांचं विचार चालला आहे की जागा कशी अरेंज करायची. तर फायनली आता सगळे गाडीमध्ये व्यवस्थित बसलेले आहेत आणि आता आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. अक्कलकोटला जाण्याची ही माझी पहिलीच वेळ आहे आणि एवढ्या वर्षापासूनची जी इच्छा माझी अपूर्ण होती आज ती पूर्ण होणार आहे. मला जो आनंद होतो तो मला शब्दात व्यक्त करता येत नाही आहे. अतिशय सुंदर वातावरण आहे आणि मध्ये मध्ये थोडा पाऊस आहे, थंड वातावरण पडलेलं आहे. आणि या सगळ्या प्रवासामध्ये मला आठवतं आहे की देऊळबंद पिक्चर जो मी खूप दिवसांपूर्वी बघितला होता आणि त्या पिक्चरमधली सगळी गाणी, ते सगळे क्षण स्वामींच्या सोबतीतले, हे सगळे बॅकग्राऊंडमध्ये माझ्या मनामध्ये एक एक डोळ्यासमोर चित्र येत जात आहे. विचार करता करता हा प्रवास कधी संपत आला याचं काही भानच नाही राहिलं. थोड्याच वेळात आता आम्ही अक्कलकोटला पोचू. फायनली आम्ही अक्कलकोटला पोहोचलो. थोड्याच वेळात आम्ही स्वामींचं दर्शन घेऊ सर्वजण. आणि मठात गेल्यावर आकर्षित करणारी ही स्वामींची भव्य दिव्य मूर्ती. या स्वामींच्या भव्य मूर्तीसमोर आम्ही उभा राहून सर्वांनी फोटोज काढले. स्वामींची ही भव्य मूर्ती पाहून मन अतिशय प्रसन्न झालं. मठात शिरताना इथे एक मंदिर लागतं, तिथे आम्ही पाया पडून पुढे निघालो. लगेचच पुढे गेल्यावर काही पूजेच्या सामानचे स्टॉल्स होते, तिथे आम्ही पूजेचं सामान विकत घेतलं आणि दर्शनासाठी पुढे निघालो. मंदिर परिसरात खूपच गर्दी होती. आता आम्ही रांगेत लागून दर्शनासाठी पुढे जात आहोत आणि इथे नेहमीच गर्दी असते. स्वामींच्या दर्शनासाठी लोक ही बरेच लांबून लांबून येतात. जशी जशी लाईन पुढे सरकते तसं तसं माझ्या मनामध्ये खूप संमिश्र भावना आहेत, कारण पहिल्यांदाच मी स्वामींच्या भेटीला आलो आहे. स्वामींचं दर्शन झालं, डोळे भरून स्वामींना पाहिलं, पण एकच गोष्ट होती की तिथला व्हिडिओ मला करता आला नाही. आणि आता तुम्ही पाहत आहात वटवृक्ष मंदिर आणि तिथला आजूबाजूचा परिसर. आणि तिथून पुढे चालत गेल्यावर ही स्वामींची देखणी मूर्ती आणि इथेच बसण्यासाठी मंडप आहे. मग तिथे बसून आम्ही स्वामींच्या नावाचा जप केला. मन अगदी प्रसन्न झालं. असंख्य चैतन्य लहरी आपल्या आजूबाजूला असल्याची जाणीव झाली. मग इथे आम्ही काही फोटो काढले आणि निघालो अन्नछत्राकडे. तिथे भली मोठी लाईन होती आणि इतक्यात आरतीचीही वेळ झाली होती.
आम्ही आत गेलो, आरती झाली आणि त्यानंतर प्रसादाला सुरुवात झाली. अन्नछत्रामध्ये मला सेवा करायची संधी मिळाल्याबद्दल मनोमनी मी स्वामींचे आभार मानले. त्यानंतर आम्ही प्रसाद वगैरे घेतला आणि तिथेही काही फोटो काढले आणि बाहेर आलो. आणि बाहेर आल्यावर पाऊस सुरू झाला. मग काय, बरीच लोकं थांबून राहिली, पण माझ्या डोळ्यासमोर तर स्वामींचं रूप आणि तिथला परिसर जातच नव्हता. पाऊस थांबला आणि आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला, श्री क्षेत्र गाणगापूरला.